माझ्या मनात हा एकदम प्रश्न आला की या निवडणुकीमध्ये महापालिकेमध्ये पहिल्यांदा धनुष्यबाण नसलेली, म्हणजे तुमचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा मशाल चिन्ह घेऊन जाणार आहे. मी असं ऐकलं होतं, मी पाहिलं नाहीये, पण असं म्हणे की तुमच्या देवघरात बाण ठेवलेला होता, धनुष्यबाण ठेवलेला होता, इतकं महत्व ते आहे. आज तो धनुष्यबाण आपल्याकडे नाही आणि तो एक नवीन चिन्ह घेऊन आपल्याला जावं लागतं. ही भावना कसं काय, कसा विचार येतो मनात?
धनुष्यबाण तसं रावणाकडे पण होता असं म्हणतात आणि त्याला शिवधनुष्य काय पेललं नाही हेही आपण ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे हे धनुष्य, शिवधनुष्य पेलणं हे येरागबाळ्याचं काम नाही, हे चोरलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते त्यांना पेलवत नाहीये. म्हणून त्यांना दरवेळेला इकडे बाबा मला मारलं म्हणून दिल्लीत जावं लागतं, कारण त्यांच्यात हिंमतच नाही.
पण आता
जरा काय कोणी कुठे काय इकडे देवेंद्र फडणवीसांनी डोळे वटारले का लगेच बाबा मारलं करत ते जातात दिल्लीला.